नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता आपले हे हत मैत्रिणी आणि आपण जाता पिक्चर बघू कणकवली. आमका माहीत पण नाही खयलो पिक्चर, आम्ही डायरेक्टच जाता. हे आपले मैत्रिणी आहेत. आपण आहोत तरळेच्या बस स्टँडवर आणि आता आपण जाऊया पुढे कणकवली. चला मंडळी, या तरळेचा बस स्टँड आणि आता आपण जातो कणकवली. हे आपल्या तिघाच मैत्रिणी आणि मी एक चौथा अशी आपण जातो. आपण इलाव कणकवलीत आणि खूप पाऊस आहे इकडे, तुम्ही बघू शकता. मंडळी, कणकवलीत पाऊस खूप आहे. आम्ही पिक्चर बघू गेलो आणि आजच खूप पाऊस आहे बघा. चला आता आपण जाऊया थिएटरला. आधी आम्ही काहीतरी खाऊन घेतो, आमका लागली आहे खूप भूक. चला जाऊया. आपली कणकवलीची famous new RB bakes and sweet म्हणजे RB bakery जाऊया आणि काहीतरी खाऊया. चला मंडळी, आपण घेतला खारी पॅटीस व्हेज. मंडळी, आपण इला कणकवलीतला लक्ष्मी चित्र मंदिरला. हा बघा लक्ष्मी चित्र मंदिरला. आणि आता आपले हे सगळे मैत्रिणी, आपण इला थिएटरला जाऊया. आता तिकीट काढूया. आमका माहित नाही पिक्चर खयलो हा, हाऊसफुल5 असणार. चला जाऊया. तर मंडळी, ही आपली या चौघांची तिकीट. अजून 12:30चा शो, अजून आपल्या खूप वेळ आहे. तर आपले मैत्रिणी फोटो काढतात. हाय कर सायली. हाय. आता 3:30 वाजलेत आणि आपलं पिक्चर संपलं आणि खूप छान पिक्चर होतो. तुम्ही नक्की विजिट द्या लक्ष्मी चित्रमंदिरला. चला तर आता आपण कणकवली बाजारपेठमध्ये आ. चला जाऊया पुढे. आपण RB बेकरीत जात आहोत, कॅफेमध्ये काहीतरी खाऊ. चला पुढे चला. मग व्हिडिओ घेऊचा तुम्ही घेऊ देत नाही. मंडळी, कॅफेमधनं वगैरे इला आणि आता आमची झाली या घरात जाऊची वेळ. ही सगळी तराळाक जाणारी आहेत, मी एकटाच जाणार आहे फोंड्याक. चला तर जाऊया आता बस स्टँडवर. तुम्ही पाऊस बघू शकतास किती या, खूप पाऊस हा आणि मी छत्री पण नाही आणलंय. तर मंडळी, कणकवलीतून पिक्चर बघून मी इले आता घोणसरी केलंय आणि आपलं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरू नका. चला एका भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.